नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे भाजीला पर्याय ठरणारे असे कारल्याचे काप. त्यासाठी मी हे साधारण दोनशे ग्रॅम वजनाचं एक कारलं घेतलेलं आहे आणि त्याचे असे पातळ हे काप करून घेतलेत. बघा, हे कारलं जर जुनं असेल तर ह्यामधले बी काढा, नसेल तर असंच कोवळं तसं चिरून घ्या. हे असे पातळ पातळ काप करून घ्या. आता ह्या कारल्याला आपण पहिल्यांदा मीठ लावून घ्यायचं आहे. बघा, हे साधारण एक चमचाभर मीठ लावून मिठामध्ये मुरल्यानंतर कारल्याचा कडूपणा कमी होतो, म्हणून हे कारल्याच्या ह्या कापांना आपण चांगलं असं मीठ चोळून आणि आता हे झाकून ठेवूया तासाभरासाठी. बघा, आता तासाभरानंतर हे आपले कारल्याचे काप असे मऊ झालेले आहेत. आता ह्यामधलं पिळून पाणी काढायचं आणि हे एकदा पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे असं हातानं पिळून घ्या, म्हणजे ह्यामधलं असं पाणी सगळं निघतं आणि कारल्याचा कडूपणा कमी होतो. आणि थोडंसं पाणी घालून हे नुसतं खळबळून धुवून घेणार आहे मी. बघा, आता हे काप आपण पिळून धुवून घेतल्यानंतर ह्या नॅपकिनवर पसरून असे थोडे कोरडे करून घ्या. बघा, आता हे कोरडे झालेले आहेत. ते काप आपण मॅरिनेशन करून घेणार आहे. त्यासाठी हे थोडीशी मिरची पावडर, थोडं मीठ, कारण कारल्याला आपण पहिल्यांदा मीठ लावलेलं आहे त्यामुळे बेताचंच मीठ लावा. जरी कारलं धुतलं तरी पूर्ण काही मीठ निघून जात नाही. हे आठ नऊ लसूण पाकळ्या, एक इंच आलं, थोडीशी अगदी बारीक चिरलेली कोथिंबीर, हे अर्धा चमचा साखर, छोटा अर्धा चमचा हिंग, थोडीशी हळद. आता सगळं हे आपण एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कारलं म्हटलं की चिंच गूळ आलंच, पण चिंच भिजत घालायची आज विसरले मी, त्यामुळं थोडंसं लिंबू पिळणार आहे. किंवा त्यामध्ये तुम्ही थोडा आगळचा जरी वापर केला, एक अर्धा चमचा आगळ जरी वापरलं तरी चालेल. हे लिंबूची पावफोड मी ह्यावर पिळून घेते आणि हा मसाला आता आपण सगळा एकजीव करून घेऊया. आता हा एकजीव झालेला मसाला आपण ह्या कारल्याच्या कापांना लावून घेणार आहे. हे आता उलटून ह्या दोन्ही बाजूनं लावून घ्या. हे आता सगळे काप मी असे मॅरिनेशन करून घेते. बघा, आता कारल्याच्या कापांना आपण हा सगळा मसाला लावून घेतल्यानंतर हे दहा मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. तुमच्याकडे जर आलं लसूण पेस्ट असेल तर तुम्ही त्यात एक चमचा टाकू शकता. आणि वरच्या बारीसाठी हे कारल्याचे काप आपण ह्या मसाल्यामध्ये बुडवून फ्राय करायचे आहेत. त्यासाठी घेतलेला आहे दीड चमचा तांदळाचं पीठ, एक चमचा बारीक रवा, चवीप्रमाणे तिखट, थोडीशी हळद, एक चमचा ही धनेपूड आहे, एक चमचा जिरेपूड आहे आणि थोडंसं मीठ चवीनुसार घ्या, कारण आपण मॅरिनेशन करताना आपण मिठाचा वापर केला आहे, अगोदर पण मीठ लावून कारलं ठेवलेलं आहे, त्यामुळे मिठाचा वापर थोडासाच करा. हा मसाला आता चांगला एकजीव करून घेऊया.
आता हे कारल्याचे काप आपण ह्या पिठामध्ये बुडवून कुरकुरीत होईपर्यंत चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी तवा पण गरम करत ठेवलेला आहे. ते आता कसे फ्राय करायचे ते बघूया. बघा आता तवा आपला चांगला गरम झालेला आहे. त्याच्यावर आपण असं तेल सोडून घेऊया. तेल सगळं चांगलं असं पसरून घ्या. गॅसची फ्लेम ही मिडियमच ठेवलेली आहे आणि त्याच्यावर एक एक करून हे कारल्याचे काप आपण सगळे ह्या मसाल्याच्या पिठात बुडवून फ्राय करून घ्यायचे. हे आता सगळे मी याच्यावर टाकून घेते. बघा आता हे काप आपले एका बाजूनं बऱ्यापैकी भाजत आलेले आहेत. आता हे उलटून दुसरी बाजू भाजायच्या अगोदर ह्याच्यावर असं थोडं थोडं तेल टाकून घ्या आणि हे सगळे काप आता उलटून घेऊया. हे उलटण्यानं आपण सगळे असे उलटून घ्यायचे. बघा कसे छान भाजलेले आहेत. बघा आता उलटून घेऊन दुसरी बाजू पण कुरकुरीत होईपर्यंत मी हे भाजून घेते आणि नंतर हे मी सर्व करणार आहे.
बघा मैत्रिणींनो, आपले हे कारल्याचे काप असे तयार झालेले आहेत. बघा, माझी ही रेसिपी आवडली असल्यास मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. माझ्या चॅनेलला जर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. घरचं खा, निरोगी रहा.